मंडळी, हल्ली सगळीकडे बघायला मिळणारे बांबू प्लांट, याला लकी बांबू सुद्धा म्हणतात. हे तुम्ही अनेक घरामधून किंवा ऑफिसेसमधून, दुकानांच्या काउंटरवर सुद्धा पाहिले असेल. पण हे बांबू प्लांट का लावलं जातं? बांबू प्लांट लावल्याने वास्तुशास्त्रानुसार वैज्ञानिक दृष्टिकोनाने नक्की काय फायदे होतात? या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आजच्या व्हिडिओत तुम्हाला मिळणार आहेत. त्यामुळे शेवटपर्यंत नक्की पहा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून नक्की ठेवा. सगळ्यात पहिला प्रश्न, बांबू प्लांट का लावावा किंवा बांबू प्लांट लावण्याने कुठले फायदे होतात? बांबू प्लांट वास्तुशास्त्रानुसार शुभ मानलं जातं आणि हे प्लांट लावल्यामुळे आजूबाजूचं वातावरण सकारात्मक होतं असं म्हटलं जातं. त्याचबरोबर बांबू प्लांट हे सुखसमृद्धीचं प्रतीक मानलं जातं. बांबू प्लांटमुळे धनलाभ होतो, समृद्धी घरात येते असं सुद्धा म्हटलं जातं. म्हणून तर हे प्लांट खास करून दुकानांच्या काउंटरवर किंवा ऑफिसमध्ये सुद्धा बघायला मिळतं आणि घरात सुद्धा बघायला मिळतं. फेंगशुई वास्तुशास्त्रानुसार या प्लांटला लकी प्लांट सुद्धा म्हटलं गेलं आहे. हे प्लांट घरात लावल्याने अनेक प्रकारच्या समस्या दूर होतात. त्याचबरोबर पैसे कमवण्याचे नवीन मार्गही खुले होतात. बेडरूममध्ये बांबूचं रोप लावल्याने वैवाहिक जीवनात गोडवा राहतो असं सुद्धा म्हटलं जातं. चांगल्या आरोग्याची प्राप्ती तुमच्या कुटुंबियांना व्हावी असं जर तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही हे बांबू प्लांट तुमच्या घराच्या पूर्व दिशेला ठेवायला हवं. जर घरात धनसंपत्ती यावी, सुखसंपत्ती यावी असं वाटत असेल तर दक्षिण पूर्व दिशेला अर्थात नैऋत्य दिशेला प्लांट ठेवावं असं सांगितलं जातं. या बांबू प्लांटमध्ये अनेक देठ असतात आणि ती देठ मिळून ते बांबू प्लांट लावलं जातं. तर किती देठ लावावी? 2 देठांचं बांबू प्लांट तुमच्याकडे असेल तर ते प्रेम वाढवतं. घरामध्ये 3 देठाचं बांबू प्लांट असेल आणि घरातल्यांसाठी दीर्घायुष्याचं वरदान, तेच 5 देठं असणारं धनलाभ करून देतं. आणि त्याचबरोबर 6 देठं नशिबाची साथ मिळवून देतात. 7 देठं घन सुख, शांती, समृद्धी या आरोग्य या सगळ्यांसाठी उत्तम मानले जातं. 8 देठं तुमच्या मनातल्या सकारात्मकता भारतात सौभाग्यासाठी 9 देठं वापरली जातात. 21 देठाचं बांबू प्लांट लावलं जात असेल तर ते विपुलता, संपन्नता या सगळ्यांचा आशीर्वाद देतं. आणि अनेकांची एक तक्रार असते की बांबू प्लांट नर्सरीत घरी आणल्यानंतर काही दिवसातच ते घरात मात्र सुकून जातं म्हणावं तसं वाढत नाही. तर या गोष्टीला काही कारण आहेत. त्यामुळे सगळ्यात महत्त्वाचं कारण म्हणजे व्यवस्थित काळजी न घेतल्यास हे झाड कोमेजू लागतं. बांबू प्लांटला उन्हाची आवश्यकता नसते. प्रखर उन्हामध्ये हे झाड ठेवलं तर ते सुकून जातं आणि मरूनही जातं. पण असं जरी असलं तरी हे झाड नेहमी हवेशीर ठिकाणीच ठेवायला हवं, ज्यामुळे रोपांची मुळं मजबूत होतील. बांबू प्लांटला पाण्यात लावलं जातं. तुम्ही अनेकदा पाहिलं असेलच की काचेचा एखादा बाऊल असतो किंवा छोटीशी कुंडी असते ज्यामध्ये पाणी टाकून हे बांबू प्लांट ठेवलं जातं. सपोर्ट म्हणून काही दगडासुद्धा प्लांटमध्ये टाकली जातात. प्लॉटमध्ये किंवा रंगाचे दगड घालून या रंगाच्या आजूबाजूला ठेवावेत, ज्यामुळे हे झाड पाण्यात व्यवस्थित ग्रो होतं आणि व्यवस्थित वाढतं. अनेक जण हे झाड मातीतही लावतात. मातीत हे झाड लावायचं असेल तर जास्त पाण्याचा वापर करू नये. पण हे झाड नुसतं पाण्यातच लावायचं असेल तर एका काचेच्या पॉटमध्ये या रोपाची मुळे ओली राहतील इतकंच पाणी भरलेलं असावं. या पॉटचं पाणी दर 15 दिवसांनी बदलायला हवं, नाहीतर त्यातून दुर्गंधी येते. जर 15 दिवसांनी पाणी बदललं तर झाडाची चांगली वाढसुद्धा होते. जास्त हे भरलेले टवटवीत राहतं किंवा हिरव्या रंगांचं हे बांबू प्लांट आपल्या घरामध्ये सकारात्मक वातावरण निर्माण करतं. घरात मनशांती असं वातावरण निर्माण करतं. मंडळी, बांबू प्लांटच्या अनेक वेगवेगळ्या जाती आहेत, अनेक वेगवेगळ्या प्रकार आहेत आणि त्या प्रकार अनेक वेगवेगळे प्रकार आहेत. अर्थात जे घरात ठेवलं जातं ते वॉटर बांबू प्लांट असतं, जे आपण काचेच्या पॉटमध्ये किंवा एखाद्या छोट्या कुंडीमध्ये फक्त पाणी टाकून ठेवतो. तुम्हाला तुमच्या घरात किंवा ऑफिसमध्ये बांबू रोप लावायचं असेल त्यासाठी पूर्व दिशा ही सर्वोत्तम दिशा मानली जाते. या दिशेला बांबूचं रोप लावल्यास घरात सुख शांती नांदते, याशिवाय आर्थिक स्थितीसुद्धा सुधारते. मंडळी, तुम्हाला सुद्धा वेगवेगळी झाडं लावायची आवड असेल तर बांबू प्लांट हा लावण्याचा हा अनुभव तुम्ही सुद्धा नक्की घ्या. घरामध्ये हे बांबू प्लांट तुम्ही लावू शकता. याला तो कुठलाही फार मोठा खर्च येत नाही. उलट घरामध्ये सकारात्मक ऊर्जा येते, आनंदी आनंद येतो. या व्यतिरिक्त तुम्हाला कोणतीही झाडं घरात लावली असता घरात सकारात्मक ऊर्जा, धनसंपत्ती येते. हे जाणून घ्यायचं असेल तर या संदर्भातले व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून नक्की ठेवा. त्याचबरोबर प्राजक्ताचं झाड असेल, गोकर्णाचं झाड असेल, ही फुलझाडंसुद्धा आपल्या घरात लावली असता किंवा आपल्या अंगणात लावली असता नक्की कुठले लाभ देऊन जातात याबद्दलची माहिती देणारे व्हिडिओसुद्धा आपल्या या चॅनलवरती येणारच आहेत. तर तुम्ही आपल्या व्हिडिओला नक्की सबस्क्राईब करून ठेवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.